महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कुणाचं यावरून वाद सुरू असताना या पक्षाच्या मालकीच्या बाबतीमध्ये भाजपचे नेते आणि मंत्री Chandrakant Patil यांनी एक मोठं विधान केलंय. महाराष्ट्रातील पक्षांची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवारांचा पक्ष आहे, तर शिवसेना उद्धव ठाकरेंचा, तर मनसे राज ठाकरेंचा पक्ष आहे. मात्र भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तासगावमध्ये भाजपच्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये चंद्रकांत पाटलांनी हे वक्तव्य केलं. दरम्यान त्यांच्या या विधानामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे.
महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा, तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. त्यामुळे त्या पक्षामध्ये नंतर कोण ajit pawar, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, तर आणखी कोण कोण बोलत, मग दुसरा पक्ष कोण, शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, आता आदित्य ठाकरे, नो स्कोप. बाकीच्याने जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढ़ो, आपण मग हम तुम्हारे साथ, उद्धवजींचा पक्ष. भारतीय जनता पार्टी कोणाचा, तर कोणाचा अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष.
Zee चोवीस तास.